नमस्कार मित्रांनो, All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघू शकता मित्रांनो, आजचा राजूरचा बैल बाजार चांगला भरलेला आहे मित्रांनो. लाल कंधार जातीच्या जोड्या भरपूर आलेल्या आहे आजच्या बाजारामध्ये, बघू शकता. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. बघू शकता जोड्या लाल कंधार जातीच्या मित्रांनो. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. जोडी देऊळगाव ताडची का?
देऊळगाव ताट. हा.
देऊळगाव ताड. शेतकरी का? शेतकऱ्याची जोडी मित्रांनो, बघू शकता. मोठ्या मापाची बैल जोडी आहे. अंगात एकदम जबरदस्त अशी भरलेली बैल जोडी, नंबर क्वालिटी बैल जोडी.
राम राम.
किंमत काय सांगितली भाई याची?
1,20,000.
1,20,000. मागणी झाली याची?
हा.
कितीची मागणी झाली?
85-90 लोक.
85-90ची मागू राहिले का? फायनल किती सांगितले मग?
फायनल एकदा.
एकदा मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
9579.
9579.
2380 18.
2380 18.
18.
जबरदस्त बैलजोडी मोठ्या मापाची, आवडल्यास संपर्क करू शकता मित्रांनो. पूर्ण खात्रीची बैलजोडी शेतकऱ्याची. हे कसे दादा? मोठा कसे दाती झाले की?
हा हा, दाती जोडले आता नेमकी.
किंमत किती सांगता याची?
त्याची 21.
1,20,000. मागणी झाली का?
झाली.
कितीची मागणी झाली?
1.5ला.
1.5ला मागताय का? फायनल किती सांगता मग?
देऊन टाकू 10च्या.
1.10पर्यंत. मोठ्या मापाची बैलजोडी मित्रांनो, हे बघू शकता. 1,10,000 सांगताय फायनल. ही खिलार आपलीच आहे का?
खिलार आपले ते.
हे कसे दातात?
हे 6-6 दात आहे.
6-6 दात आहे.
हा,
कामाला चालू आहे पूर्ण?
सगळ्या कामाची गॅरंटी.
याची काय किंमत आहे?
त्याची 85,000.
85,000.
हा,
फायनल किती होईल याची?
ते 80 देऊन टाकू.
80,000. 80,000 सांगताय फायनल मित्रांनो. सौदा असल्यावर कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर सांगा एकदा.
80 10 63 69 80.
80 10 63 69 80. शकता खिल्लार जोडी मित्रांनो, अंगात भरलेली जबरदस्त मोठ्या मापाची बैल जोडी. कुठलची जोडी?
तांडा बाजार.
तांडा बाजाराची का? दोनच आणले का आज?
तीन होते, एक इकला.
तीन होते, एक इकला का? हे कसे दातात?
4-6.
4 दात 6 दात आहे. कोणत्या जातीचे?
हळी हळी.
हळीचे. दात 6 दात बैल जोडी मित्रांनो,
शेती दावणीची बघा.
बघू शकता.
हा, या लवकर.
किंमत काय सांगू राहिले?
त्यांचे 75.
75,000. फायनल किती होईल?
आणि सगळे कामाला चट.
सगळ्या कामाला आणले का? हो का? फायनल किती होईल फायनल?
आता गिरायक आल्यावर
आपण तरी पण एक
देऊ 65ला.
65पर्यंत. 65,000 सांगताय मित्रांनो, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता गोरे. मोबाईल नंबर सांगा एकदा.
82 62 95
82 62 95 10 10.
10 10.
व्यापारी बैल जोडी. कुठं जे पाहुणे जोडी?
बरंदर लोखंडे.
बरंजाळा लोखंडे. बरंजाळा लोखंडे. शेतकरी का? शेतकऱ्याची बैल जोडी मित्रांनो, बघू शकता. दातात कसे?
हा, दोन दात चार दात.
दोन दात चार दात आहे. कोणता आहे दोन दात?
हे दोन दात, हे चार दात आहे.
हो का?
हा, गाडीला मी वकळला नेले.
कामाला चालू आहे पूर्ण? बैलगाडीला वखराला नेले.
हा हा, महाराज पूर्ण गॅरंटी.
मारण्याची पूर्ण गॅरंटी अजून ना?
कोणी सोडा रिक्षा म्या बाया कोणी समजायचं.
पूर्ण गॅरंटी घेताय मित्रांनो शेतकरी माल.
कोणाला सोडा लावायचे, मांजर लावायचे, पाणी बाजार लावायचे समोर.
हो का? नाव काय म्हणलं आपलं?
बरंदर लोखंडे.
नाही, तुमचं नाव?
खांडवे.
खांडवे. शेतकऱ्याची जोडी मित्रांनो, पूर्ण खात्रीची जोडी आहे. किंमत काय सांगता मग आता यांची?
90,000 आहे, तुम्हाला केवढ्याला पाहिजे?
90,000 सांगता का? 90. मागणी झाली घ्यायची?
हा, मागणी का?
मागणी झाली? किती मागितले की घेतले नाही का?
मागितले नाही मी.
नाही का? मग फायनल किती होईल?
तुम्ही सांगा, तुम्ही केवढ्याला पाहिजे?
तरी पण एक अंदाज तुमचा फायनल याची खाली द्यायची नाही शेवट.
नाही, तुमचा अंदाज सांगा, सांगतो तुम्हाला केवढ्याला पाहिजे. तुमचा अंदाज सांगायला पाहिजे ना. आता सांगायचे राहते काही बी.
हा,
तुम्हाला केवढ्याला पाहिजे काय ते सांगा ना. आम्ही की मी मारा गिराजी कोणाला सोडा लावून कोणाला सोडा लावायचे रक्षी मिळाल, कोणाला सोडा लावायचे, मांजर लावायचे इकडे तिकडे कुठं बी तुमच्या हिशोबानं.
कोणा सोडायचे का? हो का?
पाणी बाजार लावायचे असं चारा गिरा.
फायनल सांगा एकदा फायनल.
फायनल होईना कमी आता.
कमी जादा होईन का? कमी जादा होईल मित्रांनो, सौद्यात बसल्यावर बघू शकता. मोबाईल नंबर सांगा एकदा.
हा, 9322123850.
मोबाईल नंबर. 9322123850. मित्रांनो, लाल कंधार जातीची दावणी. तुमची भाई आहे दावण? दावण तुमची का? कस्तुरवाडीची का? बघू शकता मित्रांनो, लाल कंधार जातीची दावणी. किती आहे? किती दावणीला बैल? 8 आहे का? विकले का? मागून राहिले का? हे कसे दादा? दादा जोडी की चार दादा कामाला चालू आहे पूर्ण? पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. चार चार जात जोडी बघू शकता. अंगात अशी जबरदस्त भरलेली बैल जोडी आहे.
किंमत किती सांगते त्याची?
31.
31. फायनल किती होईल?
1 10 20 ला.
1.10 पर्यंत फायनल. 10 सांगताय मित्रांनो फायनल. ही समोरची जोडी का?
हा.
ते कसे दातात?
4 4.
चार चार आहे का? चार चार दात जोडी. हे कामाला चालू आहे पूर्ण? पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो यांचे. बघू शकता, चार चार दात. त्याची काय किंमत आहे?
1.25.
1.25.
1.10ला सुटून.
1.10 फायनल. 10 सांगताय मित्रांनो फायनल, पण चौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता, जोड्या टॉप क्वालिटी जोड्या. ही जोडी का? ओ भैया, ही पण जोडी का?
हा.
ही जोडी का?
हा.
हो का? बघू शकता मित्रांनो, जोडी खतरनाक जोडे यांच्या दावणीला. हे कसे दातात?
400.
हे पण चार चार आहे का?
हा.
यांची काय किंमत आहे?
1.25.
1.25. 1.25 सांगताय मित्रांनो यांची. चौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता, क्वालिटीचे दावण आहे मित्रांनो यांचे. बघू शकता. हे कसे हो दातात?
हे दाता सहा सहा.
सहा सहा दात आहे का?
हा. यांची किंमत 1,30,000 सांगायची त्यांची.
किंमत काय आहे यांची? फायनल?
भेट झालं कमी करून देऊन टाकू. एक दाल देऊन टाकू.
हो का? एकदा सांगता मित्रांनो फायनल. बसले कमी जास्त नाही.
गाडी लावता लावा.
तुमचं नाव सांगा एकदा तुमचं.
काही मी साक्षा.
कय्यूम इसाक शाह.
हा, गेवरे बाजारचे आहे.
गेवराई बाजारचे. मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
966565 1156.
966565 1156. गेवराई बाजारचे व्यापारी मित्रांनो हे. बघू शकता, खतरनाक क्वालिटीचे जोडे त्यांच्या दावणीला. पूर्ण लाल कंधार जातीची दाव. पूर्ण कामाची गॅरंटी, पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. प्रत्येक रविवारी असते का दावण आपली इथं?
प्रत्येक रविवारी.
प्रत्येक रविवारी.
गुरुवारी गेवरे बाजाराला
हो का?
आणि सोमवारी वडूदला.
सोमवारी वडूदला. लाल कंधार जातीचे का आपल्याकडे?
लालकंद.
आता हे माल कुठला भरेल आपण?
हे काही जामचा आहे, काही हळीचा आहे, काही लव्याचा आहे.
हो का?
तीन बाजार करतो आम्ही.
तिन्ही बाजार करते का? मोठे व्यापारी मित्रांनो ते. बघू शकता, केव्हाही कॉल करू शकता मित्रांनो त्यांना. बघू शकता ना मित्रांनो, समोरील जोडी नागोरी जातीची जोडी आहे. बघू शकता, एक नंबर टॉप क्वालिटी नागोरी जातीची जोडी आहे. खतरनाक जोड आहे मित्रांनो, अतिशय गरम असे जोडे हे नागोरी.
कसे आहे दादा ते?
4 6.
कोणता आहे चार दात?
यो 4 आहे, यो 6 आहे.
नाही, तो पाच काढा.
काढू. यो बी 6.
ते एकटा आहे का?
हा,
हे कामाला आणले का आता काही?
नाही दादा, मेळ्यातून आली.
कामाला आणलेच नाही आणखी?
नाही, आपल्याजवळ नाही आणली.
हो का?
तिकडे आणलं असं.
बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी नागोरी जोडे. हे सिंगल आहे ना? हो का? काय किंमत सांगितली या जोडीची?
एकदा.
एकदा सांगू राहिलो.
एकदा सांगू राहिले का? मागणी झाली का त्याची?
हा, 85ला.
85 मागणी झाली का?
हा,
मग तुम्ही किती सांगता फायनल?
आणि 95 सांगितलं.
95. 95,000 सांगता मित्रांनो फायनल ते बघू शकता. पण समोरासमोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो, बघू शकता. नागोरी जोडी. याची किती सांगता?
55,000.
एकट्याची का?
हा हा हा, झाली ना.
याची झाली मागणी? याची झाली मागणी?
45ला मागू राहिला.
तुम्ही फायनल किती म्हणता याची?
51,000.
51,000. 51,000 सांगता मित्रांनो फायनल याचे, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल, बघू शकता. करंटचे जोडी मित्रांनो हे बघू शकता. खतरनाक जोडी. हे लाल कंधार आपलेच आहे का?
हा,
ही जोडी का या?
जोड्या जोड्या दोन.
दोन जोड्या घ्या. ही जोडी कशी दादा?
टांगेल चालू.
टांग्याला चालू आहे का?
हा, नाही नाही,
वाखराला आणले नाही का आणखी? टांग्याला चालू आहे मित्रांनो. हे बिंदात गोरे लाल कंधार जातीचे बघू शकता. याची काय किंमत सांगता या जोडीची?
यायची 75.
75,000. मागणी झाली यांची?
55,000 मागे.
55,000 मागणी. फायनल किती सांगता मग?
70.
70. 70,000 सांगताय मित्रांनो फायनल. यांची पण स्वागत बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. ही जोडी ही कशी जातात? ही बिंदात हे आणले कशाला?
टांगेल चालू.
हे टांग्याला चालू आहे का?
हा,
टांग्याला चालू आहे मित्रांनो.
गारकडा.
किंमत किती सांगता याची?
85.
85. फायनल किती होईल याची? 80,000. मोबाईल नंबर सांगा एकदा.
78 21 81 55 71.
7821 81 55 71. बघू शकता मित्रांनो, लाल कंधार जातीचे गोरे खतरनाक क्वालिटीचे शकता वासर, टॉप क्वालिटीचे वासर. तुमच्या दावणीला नागोरी पण आहे.